कच्चियां सच्चियां मेरे दिल दी डोरियां, भुल के भी तोड़ी ना, तोड़ी ना। होठ पे अखियां तेरे कंगनों तलियां, कल्ले राह ते थोड़ी ना, थोड़ी ना।
हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण एकदम मस्त मजेत आहे. मागचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलं असेलच की आता मी सासरी रिटर्न आलेली आहे. तर मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. छोटीशी गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे. लवकरच चॅनलचं नाव चेंज करणार आहे, पण विचार करत आहे की नक्की काय नाव ठेवू, काय नाव ठेवू. फार काही चेंजेस करणार नाही आहे, पण आता जे मूळ नाव आहे तेच लिहायचं ठरवलं आहे. बघू एक दोन दिवसामध्ये ते पण क्लिअर करूनच टाकेल. तुमच्याशी नक्की शेअर करेलच, डोंट वरी. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असालच की मी माहेरी होती आणि आता डायरेक्टली मी सासरीचं शूट करत आहे. तर ॲक्च्युली सात दिवस मी पूर्ण माहेरी राहिली आहे आणि खूप एन्जॉय केलं मी माहेर. बऱ्याच दिवसानंतर राहायला गेली होती, ते पण एवढे दिवसांसाठी. असे फार काही दिवस नाही, सातच दिवसासाठी गेली होती, पण खूप छान एन्जॉय केलं. आता नंदू, मम्मीची आणि स्वराची खूप मला आठवण येत आहे, पण त्यांना सोडून मला इथे यावं लागलं. खूप माझं मन भरून आलं होतं निघता वेळी. मला व्लॉग करायचा होता पण मी नाही करू शकले इमोशनल झाल्यामुळे. तेवढं मात्र माझं राहूनच गेलं. माहेरून इकडे येण्याची तर जरासुद्धा इच्छा नव्हती, पण काय करणार, इथली पण आठवण खूप येत होती म्हणून आलेच. पण आता आल्यापासून सकाळचं रुटीन शेअर करते. येताना तर मी काही व्लॉग वगैरे केला नाही शूट, कारण की थोडीशी अपसेट होती, जायचं नव्हतं मम्मीपासून लांब, बहिणीपासून लांब. आणि तिथे स्वरा पण होती, तर तिची पण खूप मला अशी एकदम ओढ लागत होती की हिला सोडून जाऊ नये, हिला सोडून जाऊ नये.
पण अ, आले मी इकडे आणि म्हणून मी काही व्लॉग वगैरे शूट केला नाही. तो व्हिडिओ मला शूट करायचा होता की रिटर्न येताना, पण नाही जमलं मला, पॉसिबलच नाही झालं. आणि तिकडे गेल्यावरती काय माहिती मला, मी खूप जास्त आळशी होऊन जाते. मला काही करण्याची इच्छा होत नाही. दोन ब्लाऊजसुद्धा मी तिथे शिवले, पण अ, मी त्याचा व्हिडिओसुद्धा काही बनवला नाही. आणि आता इथे मम्मी पप्पा बाहेर गेलेत, मिस्टरसुद्धा कामाला गेलेत. त्यांना डब्बा वगैरे सगळं दिलं आहे बनवून. आणि आता माझी इथे तयारी चालू आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी, कारण माझी जीजू आहेत, अ, ते ॲडमिट आहेत चार पाच दिवसांपासून. अ, त्यांना थोडा स्टोनचा त्रास होतो आहे, तर अ, ते ॲडमिट आहेत त्यामुळे. तर अ, तिथे असताना पण तिकडे माझं जाणं येणं चालूच होतं हॉस्पिटलमध्ये. आणि आता इथे आल्यावरती सुद्धा मी आता ताईकडे चक्कर मारते, कारण की दुपारचा डब्बा तिला घेऊन जाते मी ताईला. ताई जीजू दोघंसुद्धा खातील. आणि मी आता ए घरात पण एकटीच आहे. सगळं मी घर वगैरे आवरून घेतलं. थोडीफार भांडी होती ती घासून टाकली पटापट पटापट. आणि त्यानंतर झाडू वगैरे मारला, जे तुम्ही बघितलंच असेल पुढे व्हिडिओमध्ये, सॉरी आधी व्हिडिओमध्ये. झाडू वगैरे माझं सगळं मारून झालं आणि त्यानंतर घर वगैरे पण मी आवरून घेतलं आणि मग लास्टला फ्रेश झाली आणि तयारी करायला घेतली. आणि ते तयारी करताना खूप जास्त गरम झालं होतं. ए सी वगैरेसुद्धा ऑन केली, पण काय जोपर्यंत शांत बसत नाही ना मी पाच दहा मिनटं, तोपर्यंत मला काही रिलॅक्स वाटतच नाही. तर इथे मी जरा बसले अ, कपडे वगैरे चेंज करून. आणि त्यानंतर मी इकडे माझं फाउंडेशन बघते आणि मग मला आठवलं की अरे बापरे, फाउंडेशन तर माझं मम्मीकडेच राहिलं आहे. आणि ते बरंचसं काही एक दोन गोष्टी आहेत ते मम्मीकडे माझ्या सुटल्यात. आणि प्रत्येक वेळी असंच होतं, तिकडून इकडे येताना काहीतरी माझं राहूनच जातं तिकडे. पण अ, आता काय नाईलाज आहे, असू दे, काय हरकत नाही. ॲक्च्युली मला ते फाउंडेशन जे आहे ना, अ, ते मला अ, संपवायचं आहे. कर अ, कारण की काय होतं माहिती आहे का, मी कुठे जात येत नाही, तर अ, ते मी जास्त यूज करत नाही. म्हणून मी घरातच असं तुम्ही बघितलं असेल, घरामध्ये मी कधी पावडर लावते, कधी नाही लावत. अ, लिप बाम वगैरे फक्त एवढंच लावत असते मी. पण आता माझ्याकडे फाउंडेशन नाही आहे, तर अ, मी आता हे असंच कॉम्पॅक्ट लावते. मी जास्त फाउंडेशन असं स्टोअर करून नाही ठेवत, एकच घेते आणि ते संपल्याच्या नंतरच मी दुसरंवाला घेते, कारण की उगाच वेस्ट घालवायला मलाही आवडत नाही काही गोष्टी. आणि कॉस्मॅटिक तर नाहीच, म्हणून अ, जास्त मी अ, हे नाही ठेवत फाउंडेशनचं कलेक्शन. तर लिपस्टिकचं असतं माझ्याकडे, पण फाउंडेशनचं नसतं. कन्सिलर वगैरे मी काही यूज नाही करत. तर इथे मी पावडर लावली आहे आणि इथे माझे आयब्रोज तुम्ही बघू शकता खूप जास्त वाढले आहेत. पण आता मला लवकर करायचे नाहीत, कारण मला चांगली याची ग्रोथ होऊ द्यायची आहे आयब्रोजची. आणि त्यानंतर मला मस्त असं शेप द्यायचा आहे आयब्रोजला, अ, म्हणून मी लवकर करणार नाही आहे. थोडं अजून एक अ, दहा पंधरा दिवस मी वेट करेल आणि त्यानंतर मग आहे काहीतरी रिझन, तेव्हा मी करेल आयब्रोज. आता सध्या राहू दे तसंच. पण मला असं आयब्रोज वगैरे वाढलं की एकदम असं आजारी दिसते असं फील येतो. पण काही नाही, आता घरातच असते, कोण मला बघतंय. <laughs> तर इथे मी ऑफ कॅमेरा टिकली लावून घेतली, कारण की मला फोन आला होता मम्मीचा. तर तिच्याशी बोलता बोलता पटकन मी टिकली लावून घेतली. आणि त्यानंतर इकडे मी लावते लिपस्टिक. ही आहे जोहराची लिपस्टिक. ही माझ्याकडे खूप आधीपासून लिपस्टिक आहे. तुम्हाला माहीत नसेल हा ब्रँड, पण ह्यामध्ये मी बरेच वर्ष काम केले आहे ह्या जोहरा कॉस्मेटिकमध्ये. चार वर्ष मी मार्केटिंग फील्डमध्ये होती जोहरा कॉस्मेटिकच्या आणि त्यामध्ये खूप चांगला स्कोप मला मिळाला होता. खूप चांगली माझी ग्रोथ झाली होती. पण पप्पा गेल्यानंतर मी तो नेटवर्क मार्केटिंग हा बिझनेस सोडला, कारण की मला त्या कामासाठी वेळच मिळत नव्हता. अजूनही मी तो जॉईन करू शकते, पण आता मला एवढा काही इंटरेस्ट नाही राहिला आहे. पण त्याचे कॉस्मेटिक खूप छान होते. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल असं नव्हतं. आणि ही जी लिपस्टिक आहे ह्यामध्ये झिरो केमिकल आहे, म्हणजे केमिकल हा प्रकार आहेच नाही. म्हणून ही आणि ही खूप लाँग लास्टिंग लिपस्टिक आहे. ही खूप काळ चालते, खूप दिवस चालते. आता हिला घेऊन मला बरेच वर्ष झाले आहेत, पण ही जशीच्या तशी आहे आणि याच्यामधून कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट नाही आहे. तर ही क्वालिटी मला ह्यामधली खूप जास्त आवडली, म्हणून मी हे परचेस केले होते. जोहराचे असे माझ्याकडे खूप सारे प्रोडक्ट्स होते कॉस्मेटिकमध्ये. आता ते सगळे यूज करून झालेत आणि लास्ट माझ्याकडे फक्त आता ह्या लिपस्टिकच उरलेत. आणि आता मन झालं तर मी हळूहळू करून एक एक असं प्रोडक्ट मी घेईल, पण सांगू शकत नाही, मनावर आहे. आणि ते मी सिम्पल अशी तूरची डाळ केली होती, म्हणजे वरण आपलं सिम्पल असं जे डायरेक्ट बनवलं जातं तसंवालं केलं होतं. आमच्या इथे तसं कोणी खात नाही, आम्हाला ते फोडणीवालं वरण आवडतं. पण जीजूंना असं असं डायरेक्टवालं वरण आवडतं, तर त्यांच्यासाठी मी असं बनवलं वरण आणि भात बनवला. आणि त्याच्यानंतर वांग्याची भाजी सकाळीच बनवली होती मी दुपारच्यासाठी, तर थोडीफार ती पण घेतली ताईसाठी मी. चपाती ती नको बोलली मला, तर मी एवढा डब्बा सगळा भरून घेतला आणि मग तिच्याकडे जायला निघाले. पण निघता निघता पण मला बराच वेळ झाला, पटकन निघाले नाही. मम्मीचा फोन, त्यात परत ताईचा फोन, असं करता करता पावणे एक तर मला घरामध्येच वाजले. ॲक्च्युली मला निघायचं होतं सव्वा बारापर्यंत, पण अर्धा तास माझा कसा गेला मलाच कळलं नाही. ते जेव्हा टाईम ठरवतो तेव्हा बरोबर असं लेटच होतं आपल्याला. पण त्यांनी नाश्ता केला होता, तर त्यांना एवढी काय भूक लागली नव्हती. आणि इथून मी पहिल्यांदाच हॉस्पिटलला गेले तर मला थोडंसं कन्फ्युजन होत होतं. तर रिक्षावाल्याने पण ल लवकर रिक्षा पण इकडून मला मिळत नव्हती आणि रिक्षावाल्याने पण माझ्याकडनं जास्त पैसे घेतले. आता मला गरज होती आणि मला जायचं पण होतं, तर मी देऊन टाकले, जाऊ दे. पण येताना मला ताईने ओला करून दिली, तर मी येताना ओल्याने आले, तर ते मला परवडलं. पण जर मी जातानाच गेले असते तर खूप जास्त बरं झालं असतं, पण त्यावेळेस माझा दिमाग काही चालला नाही. पण ठीक आहे. आता इथे मी ताई जिजूंसोबत जरा वेळ बसली, ते जेवण वगैरे करत होते. आता जिजूंची तब्येत बरी आहे आधीपेक्षा. आणि ते मी घरी यायला निघाले आणि घरी आल्याच्यानंतर मी खूप जास्त थकले होते, कारण की सकाळपासून उठले आहे आणि मम्मीकडे सवय मोडली होती. तर आता जेवण करते, सॉरी पहिले फ्रेश होते, जेवण करते आणि मस्त झोपून जाते. तर थोड्या वेळात मम्मी पप्पासुद्धा घरी येतीलच. तर असा होता माझा गाईज आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.